मिरजेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी भव्य प्रचार रॅलीचे आयोजन. माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासह विशाल पाटील समर्थकांचा झंझावाती प्रचार सुरू. मिरजेत प्रभाग क्रमांक चार आणि सात मधून माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या नेतृत्वात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी समर्थकांनी कंबर कसली असून झंझावाती प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक चार आणि सात मधील मतदार राजाला अपक्ष उमेदवार विशाल पाटील भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले, तर त्यांच्या बंद लिफाफा या निवडणूक निशाणीला मतदार राजापर्यंत पोहोचण्याचे काम युद्ध पातळीवर समर्थक करत आहेत. मिरजेतील ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांच्यासह माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी तसेच भाजप, राष्ट्रवादी तसेच काँग्रेसचे नगरसेवक अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना समर्थन देऊन प्रचार करून मिरजेतून प्रचारात आघाडी घेतली आहे. तर अपक्ष विशाल पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात येत आहे. यावेळी निरंजन आवटी, मोहम्मद मनेर, संतोष माने यांच्यासह अपक्ष उमेदवार विशाल पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय विशालदादांच्या प्रचाराच्या निमित्त प्रभाग क्रमांक चार आणि परिसर सात नंबरमधला परिसर या सगळ्या परिसरामध्ये आज पायी अ, मिरवणूक काढण्यात आली, प्रचाराची रॅली काढण्यात आली. आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत प्रभागातील सगळे ज्येष्ठ आणि युवा, त्याच पद्धतीनं महिलाही मोठ्या प्रमाणात होत्या. अतिशय उत्साही पद्धतीनं अ, आज प्रचार फेरी प्रभागामध्ये पार पडली आणि आम्ही प्रचार फेरी राबवत असताना लोकांचा उत्साह पा- पाहता, लोकांचा रिस्पॉन्स पाहता निश्चिंत येणाऱ्या सात तारखेला विशालदादांना जनता मतदान करून भरघोस मतदानानं निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.